तर सकाळच्या सहा वाजले त्या, तर आपल्या धारा वगैरे सर्व झालेलं आहे. तर मंडळी, तर चला मग आपण आता सांगतो तुम्हाला आपण काय काय करणार आहोत. आपल्या धारा वगैरे सर्व काम झालेलं आहे गोट्यातलं. हे बघा, एकदम ओके मध्ये कार्यक्रम. सकाळी सहा वाजले. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे आपल्या. पिन आहे बसून नाही,
हा
चार्जिंगची पिन बसून नाही, मोबाईल चार्जिंग नाही. काय तू माया काय चार्जिंग नाही.
कोणाला लावला तरी मग लावला नाही.
मंडळी नमस्कार. हो करणाऱ्याला बाहेर वाढ.
काय नाही काय पडले ना सर म्हणजे करतं दोन मिनिटं. म्हणजे बाबा की ना ना उशीर होतोय. सर बाबा, सर सर सर
ते तसंच. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. गणेश सर, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
तर लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता शतपावली करत आहोत. आपलं सॉरी सकाळचा जॉगिंग चालू केली आहे आपण मित्रांनो. लाईव्ह वरती सर्वजण आला आहात का? लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे मंडळी. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. आपण जॉगिंग करायला लागलो बघा आता. हा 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 हा. थंडी खूप खूप थंडी वाजते बघा. हा हा हा. लय थंडी पडली आहे. तुम्ही जर बाहेर सुद्धा निघणार नाही. मी तर पहाटे चार वाजल्यापासून पाणी खाताय माझा. मला किती थंडी वाजत असेल. Hi hi hello hi hi करा सर्वांनी. आपलं बघा जॉगिंग चालू आहे सकाळ सकाळी. सकाळ सकाळी जॉगिंग चालू आहे. हो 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 जॉगिंग चालू आहे. तर लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. हा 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 लय थंडी हो, लय थंडी वा लाईव्ह वरती. पहाटे चार वाजल्यापासून थंडीत आहे आणि बी थंडी वाजते. हो हो लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. हो हो मंडळी लय थंड वाजते हो मंडळी. कुठून बघताय तुम्ही सर्वजण? जॉगिंगला या सर्वांनी, जॉगिंगला या सर्वजण. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वरती सहर्ष स्वागत आहे सर्वांचं. लाईट गेलेली आहे. <laughs> तर धारा वगैरे आपल्या झाल्या त्यामुळं काही चिंता करायची गोष्ट नाहीये. तर लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं, मनापूर्वक स्वागत आहे. आपण आता जॉगिंग करत आहोत सकाळ सकाळी. हा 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 हा. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर मंडळी कसे आहात तुम्ही? लय थंडी, लय थंडी, लय थंडी वाजते. हा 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 हा.
हो कुठं रोज असते मी. तू तूच आज दिसलाय मला.
हो, मी बघितलं रोज येतो मी इकडे, तू आज आला.
अरे मी रोज येतो हेकडे ह्या रस्त्यावर का का येतो म्हणून मागे जातो.
पाणी बघ पडतो तिकडे.
हा मग ड्रिपवर कसं असतं, उसर गेली असले.
ते बघ पडतो.
तर मंडळी लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईट गेले बघा आता. चला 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 लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं, मनपूर्वक स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वरती लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर आपण मोबाईल असा एका ह्याच्यावरती लावणार आहोत मित्रांनो. हा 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 हा. लाईट जाऊन आली आहे मित्रांनो. हा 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 आज लाईट गेली नाही तर धारा काढणारी मज्जा आहे आज मज्जा. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
तारखेपर्यंत खूप थंडी राहणार आहे. सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान ढगाळ वातावरण असणार आहे. म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी
नमस्कार मंडळी, तर लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
राज्यात मात्र चक्रीवादळ आल्यानंतर आणि तेलंगणा, तामिळनाडू तसेच केरळ या राज्यात मात्र चांगला पाऊस पडला.
तर भावाला सपोर्ट करा, तुम्हाला बी आम्ही सपोर्ट करू.
या चार राज्यात पाऊस पडत असल्यामुळे आपल्याकडे काय होईल, अठ्ठावीस ते पाच डिसेंबरच्या दरम्यान मग आपल्या इकडे थोडाफार पाऊस होऊ शकतो, त्याचा अंदाज आपण नंतर घेतो. पण सध्या तरी पंचवीस नोव्हेंबर पर्यंत कसलाही पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. काय झालं, बरेच शेतकऱ्यांचे फोन येले, आता राज्यात पाऊस येणार आहे का? पण तुम्हाला सांगू इच्छितो, पंचवीस नोव्हेंबर पर्यंत राज्यात कसला पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की काय झालं की बरेच शेतकऱ्यांचे फोन येले की पाऊस येणार आहे, म्हणलं काही येणार नाही. तुम्ही तुमचा हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, पुणे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही.
लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
राज्यात मग पाऊस कधी येणार, तर तुम्हाला एक पहिल्यापासून मी सांगतो, तुम्ही विचार करा, कॅलेंडरमध्ये एक तारीख लिहून ठेवा. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर, दोन तीन चार पाच सहा सात डिसेंबरच्या दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रात जर पावसाळा येणार नाही, त्यावर्षी तर वर्षानुवर्ष हा अंदाज कायम करून घ्या. पण राज्यात सध्या तरी नाही पाऊस. मग तुम्हाला सांगू इच्छितो काय होणार आहे, एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे, ते काय होईल, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला लँडफॉल होईल. लँडफॉलमध्ये.
लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं मंडळी.
मटकी भिजत घातली.